मतदानाचा टक्का वाढावा याकरता अंबरनाथ विधानसभा निवडणूक आयकॉन सलील झवेरी यांच्या प्रमुख संकल्पनेतून अंबरनाथ पश्चिमेकडील मोहन सबर्बिया फेज टू सॅलिसबरी येथील रहिवाशांकडून मतदान करणाऱ्या मतदारांसाठी स्वखर्चाने लकी ड्रॉचे आयोजन. मोहन सबर्बिया फेज टू चे अध्यक्ष सुदेश जाधव तसेच मंत्रालयातील ज्येष्ठ सनदी अधिकारी उपसचिव पाणीपुरवठा अजित तायडे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर स्तुत्य उपक्रम संपन्न. INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यात वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एकशे चाळीस अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाच्या मागील निवडणुकीतील मतदानाची टक्केवारी भारतातून शेवटून तिसऱ्या क्रमांकावर असल्याने मतदारांमध्ये मतदानासाठी जनजागृती करीत मतदानाचा टक्का वाढावा या महत्त्वपूर्ण उद्देशातून अंबरनाथ विधानसभेचे निवडणूक आयकॉन सलील झवेरी यांच्या प्रमुख संकल्पनेतून तसेच अंबरनाथ पश्चिमेकडील मोहन सबर्बिया फेज टू सॅलिसबरीचे अध्यक्ष सुदेश जाधव तथा मंत्रालयातील ज्येष्ठ सनदी अधिकारी उपसचिव पाणीपुरवठा अजित तायडे यांच्या प्रमुख पुढाकाराने मतदाराने मतदान केल्यानंतर त्याच्याच माध्यमातून सदर गृहसंकुलातील विशाल जोशी, चेतन पागनीस, सॅलिन नाडर, महेश कडलक अशा इतर अनेक डोनर्सच्या माध्यमातून स्वतःचे नाव नोंदणी करीत लक्की ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्तुत्य उपक्रमाअंतर्गत मोहन सबर्बिया फेज टू सॅलिसबरी या गृहसंकुलातील मतदान करणाऱ्या अनेक मतदारांनी स्वतःहून आपले नाव सदर लकी ड्रॉमध्ये नमूद केले. मतदानाचा टक्का वाढावा याकरता अंबरनाथ विधानसभेचे निवडणूक आयकॉन सलील झवेरी यांच्या प्रमुख संकल्पनेतून तसेच मोहन सबर्बिया फेज टू सॅलिसबरीचे अध्यक्ष सुदेश जाधव, उपसचिव पाणीपुरवठा अजित तायडे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर स्तुत्य उपक्रमाअंतर्गत कमलेश कौल, कल्याण कुमार, प्रदीप गावडे अशा इतर अनेक सदर गृहसंकुलातील सदस्यांनी आवर्जून सक्रिय सहभाग नोंदवला. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून सदर उपक्रमाअंतर्गत मतदान करणाऱ्या मतदारांना विविध आकर्षक बक्षिसे देखील प्रदान करण्यात आली. सदर स्तुत्य उपक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा अंबरनाथ विधानसभेचे निवडणूक आयकॉन सलील झवेरी तसेच मोहन सबर्बिया फेज टू सॅलिसबरीचे अध्यक्ष सुदेश जाधव यांनी मतदान करणे हे आपले मूलभूत कर्तव्य असून त्याच अनुषंगाने मतदारांमध्ये मतदानाबद्दल जनजागृती निर्माण व्हावी तसेच मतदानाची टक्केवारी वाढावी याच महत्त्वपूर्ण उद्देशातून सदर स्तुत्य उपक्रमाचे आयोजन केले गेल्याचे स्पष्ट केले. तसेच जगातील सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या देशाच्या राष्ट्रनिर्मितीसाठी प्रत्येकाने आवर्जून मतदान करण्याचे आवाहन देखील सलील झवेरी तसेच सुदेश जाधव यांनी केले. Bureau report, India Times News.
Means झवेरी सर जेव्हा इकडे आले, कॉम्प्लेक्समध्ये आल्यानंतर अंबरनाथचे आयकॉन, त्याने आम्हाला अ, सांगितल्यानंतर की अंबरनाथची टक्केवारी ही सगळ्यात चांगली थर्ड नंबरला लोएस्टमध्ये येत आहे मतदानामध्ये. तर आम्ही एक अ, असा उपक्रम हे केलेला आहे की सगळ्यांनी वोटिंग करून, आपल्या कॉम्प्लेक्समध्ये वोटिंग करून त्याचा एक बॉक्स बनवलेला आहे. इथे तुम्ही बघितला असाल, त्या बॉक्समध्ये प्रत्येकाने आपला फ्लॅट नंबर टाकून, आपलं नाव टाकून त्या बॉक्समध्ये टाकायचं आहे. त्याच्यातून आम्ही एक लकी ड्रॉ काढणार आहोत आणि तो लकी ड्रॉला एक विनरच्या स्वरूपामध्ये त्याला बक्षीस देणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही एक आपल्याच कॉम्प्लेक्समध्ये काही डोनर लोक आहेत, त्यांच्याकडे आम्ही व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्ट करून त्यांनी अ, मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला ते डोनेशनसुद्धा दिलेलं आहे. आणि हा उपक्रम आम्ही शंभर टक्के ही वोटिंग अंबरनाथची कशी वाढवावी यासाठी हा एक छोटासा प्रयत्न केला.
ओके.